गुन्हे शाखा युनिट 1च्या आप्पा पानवळ व मुक्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार 4 आरोपींना ताब्यात घेत 38,58,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून 4 आरोपी ताब्यात घेण्यात आले. 24 मे ते 26 मे च्या दरम्यान अज्ञात आरोपींनी फिर्यादी यांच्या राहत्या घरात रोख रक्कम तसेच सोन्या चांदीचे दागिने घेऊन पलायन केलं होतं. या अनुषंगाने मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 169/25 भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हे शाखा युनिट 1 व 2 चे अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट देऊन आजूबाजूच्या CCTV फुटेजची तपासणी केली. गुन्हे शाखा युनिट 1चे महेश साळुंके, राहुल पालखेडे, गुन्हे शाखा युनिट 2चे हेमंत तोडकर, प्रकाश महाजन यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे अनोळखी आरोपी निष्पन्न करून ही घरफोडी शहबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नवीद हाशमी, आत्या उर्फ अल्ताफ सय्यद यांनी केल्याचं निष्पन्न झालं. या आरोपींचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे आप्पा पानवळ, मुक्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार हे आरोपी पांढऱ्या रंगाच्या इर्टिगा गाडीतून चोरी केलेल्या सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी त्र्यंबकेश्वरहून पहिणेकडे येणार आहे. या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पहिणे परिसरात सापळा रचून 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्या ताब्यातून 36 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, 204.7 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने, मोबाईल असा एकूण 38,18,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, हिरामण भोये, चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश साळुंके, रमेश कोळी, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुक्तार शेख, राम बढे, विलास चारोस्कर, किरण शिरसाट, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, उत्तम पवार, समाधान पवार, गुन्हे शाखा युनिट 2चे समाधान हिरे, प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, काळे शेळके यांनी केले. या गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे, योनेश वाजे, हर्षद महाले, भूषण पवार, संदीप यांनी मोलाचं सहकार्य केले. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे सह गौरव पाटील, नाशिक.